नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा मोगल मराठा करार किंवा 1752ची मोठी सनद याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. अफगाणचा सत्ताधीश अहमदशाह अब्दाली इसवी सन 1751च्या अखेरीस भारतावर तिसऱ्यांदा चालून आला. अब्दालीपासून दिल्लीचा बचाव करण्यासाठी बादशाने वजीर सफदरजंगास दिल्लीस बोलावून घेतले. सफदरजंग रोहिले व पठाणाविरुद्ध सुरू असलेला हा संघर्ष अर्धवट सोडून दिल्लीस आला. मात्र अब्दालीस रोखण्याची ताकद त्याच्याकडे नव्हती. त्याची संपूर्ण भिस्त मराठ्यावर होती. यापूर्वीच मराठ्यांनी पठाणापासून सफदरजंगाचे संरक्षण केलेलेच होते. मराठ्यांच्या मदतीशिवाय अब्दालीचा पराभव करता येणार नाही म्हणून सफदरजंगाने 1752मध्ये मराठ्याबरोबर एक करार केला व यानंतर सफदरजंग व मराठे दिल्लीला येऊन धडकले. परंतु त्या तत्पूर्वीच मोगल बादशाने आपला प्रतिनिधी अब्दालीकडे पाठवून त्याच्याशी तह केलेला होता. या तहानुसार संपूर्ण पंजाब प्रांत अब्दालीस देण्याचे मान्य केले. यामुळे सफदरजंगाबरोबर मराठ्यांची घोर निराशा झालेली दिसून येते. अब्दालीस पिटाळून लावण्याची नामी संधी मराठ्यांना गमवावी लागली. 1752ची सनदीमध्ये जे उल्लेख होता तो असा: अब्दालीच्या वर्चस्वातून पंजाब प्रांताची सुटका करण्यासाठी मोगल बादशाला मराठ्यांची मदत घ्यावी लागली. ज्या मोगल साम्राज्याचे मराठी राज्य नष्ट करण्यासाठी दीर्घकाळ लढा दिला, निकराचे प्रयत्न केले, त्या मोगल सत्तेस अंतर्गत व बाह्य शत्रूपासून संरक्षणासाठी मराठ्यांची गरज पडावी हे आश्चर्यजनक होते. यावरूनच मोगल सत्तेच्या दुर्बलतेची व मराठ्यांच्या सामर्थ्याची आपणास जाणीव दिसून येते. 1752च्या तहातील ज्या प्रमुख तरतुदी होत्या त्या पुढीलप्रमाणे. त्यातील पहिली महत्त्वाची, अंतर्गत व बाह्य शत्रूपासून मोगल साम्राज्याच्या रक्षणाची जबाबदारी मराठ्याकडे राहील. दुसरी, त्यासाठी मोगलांनी मराठ्यांना वार्षिक 50 लक्ष रुपये देण्याचे ठरले. तिसरं, आग्रा व अजमेरची सुभेदारी पेशव्यांना देण्यात आले. चौथं, पंजाब, सिंध व गंगा यमुनेच्या दोआबातील चौथाई वसुलीचा अधिकार मराठ्यांना राहील.
मोगल वजीर सफदरजंग व पेशवे यांच्यामध्ये वरील करार झाला. या तहानुसार सफदरजंग, शिंदे व होळकरांच्या फौजा दिल्लीत दाखल झाल्या. मात्र बादशाने सफदरजंगाकरवी झालेल्या मोगल मराठा करारावर शिक्कामोर्तब करण्याचे नाकारले. मराठे मोगलाकडून 50 लक्ष मिळाल्याशिवाय दिल्लीतून परत जाण्यास तयार नव्हते. शेवटी मोगलांनी मराठ्यांना 30 लक्ष रुपये दिले. यानंतर मराठी फौजा दक्षिणेकडे निघाल्या. उत्तरेच्या राजकारणात मराठ्यांचा प्रभाव वाढतच गेला. दिल्लीपती बादशहाच्या संरक्षणाची जबाबदारी मराठ्यावर आल्याने 1761मध्ये दिल्लीवर चालून आलेल्या अब्दालीस परतवण्यासाठी मराठ्यांना पानिपतावर युद्ध करावे लागले. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.